नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत टाटा मांझा VXमध्ये आहे. क्वाड्राजेट 90 PSमध्ये गाडी आहे. मॉडेल सप्टेंबर 2010मधील आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 89,000 किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा PUC एक वर्ष व्हॅलिड आहे. गाडीला ऑल पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टिअरिंग आहे, चिल्ड ACमध्ये गाडी आहे. सेंटर लॉक सिस्टम गाडीला आहे. ऑल अलॉय व्हील्स गाडीला आहेत. कंपनी म्युझिक प्लेअर गाडीला अवेलेबल आहे. क्लीन इंटेरियरमध्ये गाडी आहे. स्मूथ इंजिनला गाडी आहे. स्मूथ सस्पेन्सिंगसुद्धा गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलेली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे 2008 मॉडेलची टवेरा गाडी आहे. पेपर ड्यू आहेत. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,60,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. 8806315050 हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो डिस्प्लेवरती नंबर दिला असेल त्याच्यावरती संपर्क करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. MH 09 FQ 7459 number आहे. स्विफ्ट VXI petrol व्हेरियंटवरती मॉडेल 2021 आहे, पाचव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स अप टू 24 मेपर्यंत व्हॅलिड आहे. याचा रनिंग झालेला आहे 17,000 kilometre only. All company history आपल्याला मिळणार आहे याची. गाडीला पॉवर मिरर आहे. स्टेअरिंग अँड सीट ॲडजस्टेबल गाडीला आहे. फ्लोअर लॅमिनेशन आहे. दोन गाडीला एअरबॅग आहेत. ABS system गाडीला आहे. म्युझिक सिस्टम आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सरसुद्धा गाडीला आहे. नॉन टचमध्ये कार आहे. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6,90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. 8806315050 हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ अजून कंटिन्यू पहा. पुढे व्हिडिओमध्ये बरेच आपण गाड्यांचे रिव्ह्यू केलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे टोयोटोवाल्यांची ग्लॅन्झा गाडी आहे, जीमध्ये मॉडेल 2019 आहे, डिसेंबर महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 60,000 किलोमीटर. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. 8806315050 हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणती गाडी हवी, ती गाडीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करेन.
मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केलं, चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. नेक्स्ट गाडी आहे रिट्झ गाडी आहे, VXI petrol व्हेरियंटवरती. MH 12 JU 5470 गाडीचा नंबर आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ऑल पेपर गाडीचे क्लिअर आहेत. रनिंग झालेलं आहे 44,113 किलोमीटर. 2013चं मॉडेल आहे. ओनली पर्सनल यूज केलेलं आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. सेकंड कीसुद्धा आणि रिमोट याचा अवेलेबल आहे. लोकेशन याचं असणार आहे जयसिंगपूर, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7722029111 नंबर आहे. पाटील सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपले व्हिडिओ रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. त्यासोबतच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये गाडीची प्राईजबद्दल विचारत असतात, तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली प्राईज दिलेली असते, तर नक्की तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितला तर तुम्हाला प्राईजसुद्धा समजून जाईल. नेक्स्ट गाडी आहे फिस्टा गाडी आहे. फोर्डवाल्यांची फिस्टा गाडी डिझेल व्हेरियंटवरती 2012चं मॉडेल आहे. 1,25,000 रनिंग झालेले. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,05,000 रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा चेंज असणार आहे. 9880315952 नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगळा नंबर दिला असेल, त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती सुझुकी ओमनी गाडी आहे. मॉडेल 2018चा आहे. 9व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 43,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल गाडी आहे. LPG gas गाडीला आहे. RC बुकवरती याची नोंद नाही आहे. चारही टायर गाडीला 65%मध्ये आहेत. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग सोनीचा म्युझिक सिस्टम बसवलेलं आहे. डिगीला दोन स्पीकर बसवलेले आहेत. एक्स्ट्रा फिटिंग भरपूर बसवलेले गाडीला आहे. गाडी तुम्ही बघू शकताय. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 3,55,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. फक्त गाडीचे खरेदी विक्री करणार असतात त्यांनीच फक्त या ग्रुपवरती जॉईन व्हावे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टाटावाल्यांची नॅनो LXमध्ये आहे. मॉडेल 2012चा आहे. 12-13चा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा फ्रेश इन्शुरन्स केलेला आहे. गाडीला मॅगव्हील आहेत. नवीन टायर बसले, AC आहे, पॉवर विंडो आहेत. लोकेशन असणारे बेंगलोर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,10,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9036399402 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.